आज आपण करणार चिंच भाजायची. आज चिंच, ती पण गॅसवर, चुलीवर न करता अशी गॅसवर भाजायची. रोस्टेड. मस्तपैकी भाजून घ्यायची.
बाबा, क्या चल क्या रहा है यहाँ पे? अरे बाप रे, तो ये इमली.
हम्म, मस्त.
वास वास वरती तर घमघमाट सुटलेला. मी काय केलं माहिती पण तू एक
कोणाच्या तोंडाला पाणी सुटेल ते सांगा लवकर कमेंटमध्ये.
एक हे खाल्लं, दोन आवळा.
हम्म.
अरे ना, कसला धूर आहे. सॉरी, माझ्या तोंडाला पाणी आलं.
हम्म. मस्त भाजून निघेल. चुलीवर भाजायला पाहिजे ते निखाऱ्या. आता याला लावायचं मीठ, मसाला.
आणि मसाला करायचं खायचं चटक चटक. तिला फास्ट करायला लागेल. सोलत सोलत पर्यंत राहील.
आता मीठ टाकायचं मस्तपैकी. असं असं असं. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलाय?
माझ्या.
आता मिरची पावडर टाकू आपण. तुम्हाला कसं तिखट असेल तसं तुम्ही टाका.
झाला.